rojeknavinvishay आजचा विषय आहे सांगली चा इम्रान बलबंड. आता सांगली चा इम्रान बलबंड म्हणल्यानंतर तुमच्या लक्षात येणार नाही, कारण बलबंड हे आडनाव आहे. मित्रांनो, सत्य घटना जी घडली त्या घटनेतून सांगलीच्या इम्रान बलबंड या मुलाच्या बाबतीत मला बोलायचं आहे. 2-3 दिवसापूर्वी <clears throat> सांगलीमध्ये एक अपघात झाला. अपघातामध्ये इम्रान बलबंड, त्याचा एक मित्र असे दोघे एका गाडीवर होते आणि माझा एक मित्र दुसऱ्या गाडीवर होता. या दोघांचा अपघात झाला. तो अपघात बघण्यासाठी आम्ही काय त्या ठिकाणी नव्हतो. अपघात झाल्यानंतर समजल्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. तर मित्रांनो, त्या ठिकाणी मी सर्वात प्रथम बघितलं पेशंटकडे जाऊन तर इम्रान बलबंडचं एका पायाचं अंगठ्या शेजारचं बोट तुटून बाजूला झालं होतं. त्याच्या मित्राला पण खूप मार लागला होता, त्याला सुद्धा वेदना असह्य होत होत्या आणि माझ्या मित्राला पण खूप मार लागला होता आणि त्याही वेदना असह्य होत्या. दृश्य वाईट होतं. परिस्थिती काय झाली हे विचारण्यापेक्षा पेशंटवर उपचार करणं फास्ट गरजेचं आहे म्हणून सामाजिक कार्यकर्ते सांगलीतीलच उमर गौंडी हे त्या ठिकाणी आले. त्यांना मी सांगितलं की या मुलाचं बोट अर्जंटमध्ये जोडणं गरजेचं आहे, त्यासाठी त्याला इतरत्र कुठं न्यायचं असेल तर तुम्ही घेऊन चला. आमचे मित्र उमर गौंडी यांनी लगेच त्वरित त्यांना मिरजेमध्ये हलवलं. पण इम्रान बलबंडच्या बाबतीत मला अत्यंत त्याचं कौतुक करावंसं वाटतं. इतका मोठा त्याच्या शरीराला इजा झाली होती, त्याचं बोट तुटून बाजूला पडलं, त्याचं एक बोट त्याच्या हातामध्ये होतं, पायाचं बोट. पण मित्रांनो, तो मुलगा हास्यमुद्रेनं ते सगळं सहन करत होता. हास्यमुद्रेनं की इतका धीर देत होता, उलट आम्ही त्याला धीर द्यायला सोडून तो लोकांना धीर देत होता. तो मला सुद्धा म्हणला, काका तुमच्या मित्राला लागले का बघा, त्याच्याकडे बघा, माझ्या मित्राला लागले बघा, त्याकडे बघा, आणि सगळ्यात जास्त ह्यालाच लागले. तरी पण तो हास्यमुद्रेनं ते सगळं सहन करत होता. सगळ्यांना असा हात वगैरे करायचा, हसायचा, इतक्या वेदना सहन करत होता तो. आणि मित्रांनो, त्यानंतर ऍक्सिडेंट कसा झाला, अपघात कसा झाला, मग तिकडून सांगितलं वेगळं, इकडून सांगितलं वेगळं, एकमेक एकमेक आपली बाजू क्लिअर करण्याच्या दृष्टीने सांगत होते. खरं खोटं त्यात मिक्स होतं, कारण सत्यता आम्हाला काहीच माहित नव्हती, परिस्थिती जेते. मग त्यांच्याच काय मित्रांनी आम्हाला सांगितलं की विरोधी साईडला आम्ही थांबलो होतो आणि त्या साईडला येऊन आम्हाला येऊन थांबलेल्या गाडीला धडकलेलं आहे, त्यामुळे आमचा अपघात झाला.
म्हणजे माझ्या मित्राची चूक आहे सांगितलं. पण माझा मित्र पण ठासून सांगत होता की मी त्यांच्या साईडला गेलेलो नाही, अमोरासमोर ते माझ्या समोर आले तर ती गाडी धडकली. पण मित्रांनो, आता हे खरं खोटं कोणाला माहीत, CCTV कॅमेरे चेक करण्याचा प्रयत्न केला पण कॅमेरे काय त्या ठिकाणी नव्हते. पण इम्रान बलबंड या खरंच मुलाला सॅल्यूट आहे. त्यानं स्पष्टपणे सांगितलं सकाळी, दुसऱ्या दिवशी सकाळी सांगितलं <clears throat> की आम्ही दुसऱ्या साईडला उभे नव्हतो, आम्ही पण गाडीवर नव्हतो, त्यांनी पण गाडीवर नव्हतो, आमच्या गाडीचा अपघात अमोरासमोर झालेला आहे, आमची साईडला येऊन त्यांनी धडकल्यात, असा प्रकार झालेला नाही. सत्यता मांडली. इम्रान, या जगामध्ये तुझ्यासारखी मुलं मिळत नाहीत रे बाळा. जी सत्यता मांडलीस तू, सॅल्यूट आहे. मला तुझ्यासारखी मुलं या भारतामध्ये, या सांगलीमध्ये तुझ्यासारखा मुलगा आहे, त्याबद्दल मला सांगलीचा म्हणून मला एक अभिमान आहे. मित्रांनो, माझ्या मित्रानं सुद्धा सांगितलं की तो मुलगा एवढा चांगला आहे, तो सत्यता बघतोय की जे असेल ते खरं सांगणारा मुलगा आहे, तर त्या मुलग्याला आपण भविष्यामध्ये मदत करूया. आम्ही त्याच्या दवाखान्याचा खर्च देण्यासाठी आमचे मित्र उमरबाई गौंडी यांनी एक सामोपचार केला, आम्ही त्याचा खर्च पण देऊ निश्चित केलं. तो विषय महत्वाचा नाही, पण माझ्या मित्रांने सांगितलं की भविष्यामध्ये या मुलाला आपण मदत करू. ही सत्यता कडेपर्यंत जात असते. म्हणून मी म्हणतो की मला आज आवर्जून व्हिडिओ त्याच्यावरती काढू वाटला की या व्हिडिओतनं या देशातल्या, या राज्यातल्या, या जिल्ह्यातल्या, या तालुक्यातल्या, या शहरातल्या अशा अनेक भागातल्या या तरुण मुलांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितोय, तुमची सत्यताच कडेपर्यंत जाणार आहे, तुमची सत्यता कडेपर्यंत जाणार आहे. जसं इम्रान बलबंडनं त्याची सत्यता सांगितली आणि त्याच्यावर मला व्हिडिओ बनवायची इच्छा निर्माण झाली आणि माझ्या मित्राची त्याला भविष्यात मदत करण्याची इच्छा निर्माण झाली, याच्यासारखं कौतुक कुठलं नाही. तर तुम्हाला मी तरुण पिढीला मला सांगायचं आहे की तुम्ही दुसरे इम्रान बलबंड बना, तुम्ही सत्यता ठेवा, मानसिकता ठेवा. एक त्याच्याकडे जी हास्य मुद्रेनं ते सहन करत होता ती सहनशीलता तुमच्याकडे ठेवा. आता त्याचाच मित्र ज्याला मुक्का मार लागला होता त्याच्यावरती सहनशीलता नव्हती, तो त्याच्यातून सुद्धा तो माझ्या मित्राला शिवीगाळ करू लागला होता, कारण त्याला सहनशीलता नव्हती. आणि इथं बघा, इम्रान बलबंडला एवढं लागून त्याचं बोट हातात तुकडा असताना सुद्धा तो इतका स्ट्रॉंग होता. तर या व्हिडिओतून मला काय सुचवायचं तुमच्या लक्षात आलं.
मला असे इम्रान बलबंड या देशामध्ये सगळीकडे बघायला मिळावेत, तुम्हाला पण बघायला मिळावेत. तुम्ही तुमच्या मुलांना, तुमच्या भावाला, तुमच्या गल्लीतल्या मित्रांना या इम्रानचं कौतुक जे करतोय मी, ही सत्यता त्यांच्यापर्यंत मांडा. हा व्हिडिओ इतरांना पाठवा. मी म्हणतो अशी इम्रान बलबंड आपल्या इच्छेपेक्षा कमी निर्माण होतील, पण माझा व्हिडिओ गेल्यानंतर एक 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 मुलांनी जर विचार केला, यास मी पण यापुढं इम्रान बलबंड सारखं सत्यता मानणार. कोणत्याही गोष्टीची सत्यता असावी, पुढच्या माणसाला राग येत नाही, उलट त्याचा अभिमान वाटतो. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल आणि तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही इतरांना पाठवा. मी इम्रान बलबंडचा खाली नंबर पण सेंड करेन, तुम्हाला वाटलं तर त्याचं कौतुक करा, त्याला धन्यवाद द्या. त्याचा जे आत्ता अपघात झालाय त्याबद्दल देव त्याला पाठीशी राहावं. भावी आयुष्यामध्ये इम्रानला काही कमी पडू नये अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मित्रांनो, तुम्हाला एक सूचना, विनंती की माझा युट्यूबला तुम्ही हा व्हिडिओ बघता, याच्या खाली जे सबस्क्राईब म्हणून शब्द आलाय त्याला टच करा, त्याच्यानंतर बेलला टच करा आणि त्यानंतर ऑल या शब्दाला टच करा. म्हणजे माझे व्हिडिओ यापूर्वीचे बघता येतील, रोजचे बघता येतील, आत्ताचा पण बघता येईल. म्हणजे माझ्याकडून तुम्हाला व्हिडिओ रोजच्या रोज पोहोचतील. तसंच मित्रांनो, जर तुम्ही फेसबुकला बघत असाल तर मला लाईक म्हणून वरती बटन आहे, त्याला टच करा, एवढीच विनंती आहे. आणि मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.